मी शरद दामोदरराव आडगाव ही सदनिका पूजा राहणार मुंबईला ती हिच्या नावे असून सदर आम्ही भाडेतत्व करारावर अकरा महिन्याचा करार केलेला असून दरमहा पाच हजार रुपये आणि लाई मी माझ्या पद्धतीने भरत आहे. गेली चार महिन्यापासून मी तिला वीस हजार रुपये भाडे आणि दहा हजार रुपये डिपॉझिट असे एकतीस हजार रुपये तिच्या तिला दिलेले असून तरीही इथल्या सदनिका खाली सोसायटीवाल्यांनी तिला भरून माझ्याबद्दल वाईट वाईट वगैरे असं वेगळं भासून तिला टॉर्चर केलंय आणि त्यामुळे ती येऊन स्वतः तिने मला न सांगता, मला कुठल्याही प्रकारची हे न देता, सूचना न देता माझं सामान आज बाहेर काढलेलं आहे. आता माझी अपेक्षा आहे की मी अकरा महिन्याचा करार केलेला असल्याने मला ते रितसर नियमाप्रमाणे मला इथं राहावंच लागेल. जरी नाही राहिलं तर अग्रीमेंट जे आहे ते धर्म आपलं दुय्यम निबंधकाकडे ओरिजिनल केलेलं आहे. म्हणजे त्या अनुषंगाने उद्या या रूममध्ये काहीही घडलं तरी जबाबदारी ती माझीच राहील अकरा महिन्यासाठी. त्याच्यामुळं मला हा रूम सोडता येणार नाही.